सर्वांना सस्नेह जय जिजाऊ जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. विविध विषयांवर आपण नेहमीच व्हिडिओ पोस्ट करत असतो. ते व्हिडिओ मोठ्या प्रमाणात तुम्ही सगळेजण लाईक करता, शेअर करता, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार. पण त्यानंतर काही जण मला असे मेसेज पण करतात की ताई या या विषयावर तुम्ही बोलायला पाहिजे होतं, या या विषयावर तुम्ही व्हिडिओ बनवा किंवा या विषयावर व्यक्त व्हा. तर असाच एक नवीन व्हिडिओ आणि तो नवीन विषय, तो विषय असा आहे की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या पत्नी अमृता देवेंद्र फडणवीस. कारण आपण पाहतो अमृता देवेंद्र फडणवीस हे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, त्या अतिशय डॅशिंग असं व्यक्तिमत्व आहे, फायनान्शियली भक्कम असं व्यक्तिमत्व आहे. ह्या सगळ्या गोष्टी असतानाच त्या आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या त्या पत्नी आहेत. पण असं असताना का झालं असं की काही दिवसांपूर्वी आपण पाहतो की गणपती विसर्जनानंतर स्वच्छता अभियान जे बीचवर चालू होतं त्या त्याचा एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये त्या समारंभामध्ये त्या स्वतः जेव्हा आल्या त्यावेळी लोकांनी त्यांना प्रचंड ट्रोल करायला सुरुवात केली. ते जे फोटो आहेत वेगवेगळ्या अँगलनी लोक ते फोटो काढून पोस्ट करत आहेत आणि त्यांना ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. का? कारण आपण पाहतो महाराष्ट्राने हे कधी बघितलेलंच नाही. महाराष्ट्राच्या जनतेला हे की एका मुख्यमंत्र्यांची पत्नी, आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची पत्नी या या म्हणजे त्या कॉस्ट्यूममध्ये तिथे यावी हे कदाचित आवडलेलं नाही. कारण महाराष्ट्राला ही स्वतःची ओळख आहे, स्वतःच्या सांस्कृतिक वारसा आहे, स्वतःची संस्कृती महाराष्ट्राला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात हे अशा पद्धतीनं होणं हे लोकांच्या दृष्टीनं चुकीचं झालेलं आहे आणि लोक प्रचंड ट्रोलिंग करत आहेत. आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत जेवढे मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत त्यामध्ये एक छोटी लिस्ट आहे, आपण फास्ट वाचून घेऊयात. आत्तापर्यंत झालेले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, मारुतराव कन्नमवार, वसंतराव नाईक, शंकरराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार, ए आर अंतुले, शिवाजीराव निलंगेकर, सुधाकरराव नाईक, मनोहर जोशी, नारायण राणे, विलासराव देशमुख, पृथ्वीराज चव्हाण. हे सगळे मुख्यमंत्री जे आहेत यांच्या सुविद्य पत्नी आपण म्हणजे त्या काही अडाणीच होत्या असं नाही किंवा त्या शिकलेल्या नव्हत्या, त्या आधुनिक नव्हत्या असंही नाही, त्यासुद्धा खूप म्हणजे शिकलेल्या सुसंस्कृत अशा होत्या. त्यामुळे आपण कुठं कसं वागलं पाहिजे ह्या गोष्टीचं भान ज्यांना असतं ते त्या पद्धतीने वागतच नाहीत. कारण आपण पाहतो की ह्या तर कुठे क्वचित दिसायच्या. जेवढे मुख्यमंत्री आपण महाराष्ट्रांची आता लिस्ट पाहिली, शक्यतो जास्तीत जास्त आषाढीला आणि पंढरपूरच्या मंदिरामध्ये तिथंच आपण त्यांना बघितलेलं आहे आणि त्यावेळी सुद्धा अगदी सुसंस्कृतपणे अगदी योग्य अशा पोशाखामध्ये त्या तिथे असायच्या. मग असं असताना आपण पाहतो की यांना मात्र आता अमृता देवेंद्र फडणवीस यांना मात्र प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. कारण या अगोदरही आपण बघितलं तर योगा डेला त्या अशाच कॉस्ट्यूममध्ये आल्या होत्या आणि त्या पळत आल्या, त्यामुळे ते व्हिडिओ पुन्हा पुन्हा लोक सेंड करत होते एकमेकांना आणि त्यांना ट्रोलिंगचा सामना करावा लागला. कारण आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये जेव्हा आपण जातो, ठीक आहे, तुमचं व्यक्तिमत्व किती स्वतंत्र आहे, तुम्ही किती म्हणजे ज्याला आपण काय म्हणू की सेल्फ आहात, स्वतःबद्दल किती कॉन्फिडंट आहात, या सगळ्या गोष्टी काही काळ तुम्ही बाजूला ठेवल्या पाहिजे जेव्हा तुम्ही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये जाता. कारण आपण पाहतो की जिममधला जिम कॉस्ट्यूममध्ये असलेला तो जो कालचा कार्यक्रम आहे, आता तसं पाहिलं तर तो स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम होता आणि त्या अगोदर स्वागत समारंभाचा काहीतरी कार्यक्रम होता. त्या ठिकाणी जर लोकांच्या नजरा आपण बघितल्या तर लोक त्यांच्याकडे बघत सुद्धा नाही आहेत, बाजूला पाहतायत. हे त्या व्हिडिओमध्ये बारकाईने बघितलं तर आपल्या लक्षात येतं. स्टेजवर जे लोक बसलेले आहेत ते दुसरीकडे बघतायत आणि त्या बोलतायत, म्हणजे पाहणाऱ्याला सुद्धा लाज वाटावी असेच ते कपडे होते. मग एक मुख्यमंत्र्यांच्या पत्नीने कसं राहावं, कसं वागावं हे सांगणं आपलं काम नाहीच आहे, आपण एवढे मोठे नाहीच, पण त्यांना स्वतःला या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की आपण जेव्हा सार्वजनिक ठिकाणी जातो आणि एवढंच नाही एखाद्या कार्यक्रमात आपण जातो त्यावेळी आपण कशा पद्धतीचं वर्तन असलं पाहिजे, कशा पद्धतीचा आपला पेहराव असला पाहिजे, याबाबत आपण स्वतः जागरूक असलं पाहिजे. कारण आपण पाहिलं तर असं काही नाही की त्या म्हणजे फार मॉडर्न आहेत, त्या परदेशात जन्मलेल्या वगैरे काय नाही. एका डॉक्टर फॅमिलीमध्ये त्यांचा जन्म झाला, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्याशी लग्न झालं, त्यानंतरचाही काळ आपल्याला माहीत आहे. असं नाही की त्या कधी भारतात आल्याच नव्हत्या आणि त्यांना इकडल्या चालीरीती माहीत नाहीत, इकडल्या पद्धती माहीत नाहीत किंवा इकडल्या कॉस्ट्यूम माहीत नाहीत, इकडल्या लोकांची मानसिकता माहीत नाही, असं काही नाही. त्या अगदी इथंच जन्मलेल्या, इथंच राहिलेल्या. मग असं असताना जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने वागता तेव्हा लोकांनी ट्रोल करणं साहजिक आहे आणि आता त्यांना प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. जसं मी सांगितलं की महाराष्ट्रातील लोक हे सहन करू शकत नाहीत किंवा ते त्यांना सहन झालं नाही की आपल्या मुख्यमंत्र्यांची पत्नी ह्या ह्या अशा अशा कॉस्ट्यूममध्ये आणि वेगवेगळ्या अँगलनी लोक ते फोटो काढत आहेत आणि पोस्ट करत आहेत. हे अत्यंत दुर्दैवी आहे. हे त्यांना स्वतःलाच समजायला पाहिजे, कारण त्या खाली ज्या कमेंट्स येतात हे त्या कधीतरी तर वाचत असतील ना. तुम्ही एक वेगळं व्यक्तिमत्व असणं अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि तेही म मी तर म्हणते की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होण्याआधी मी तरी नव्हतं ऐकलं की महा महाराष्ट्रामध्ये अमृता फडणवीस नावाची कोणी गायिका आहे. हे नंतरच सगळं होत गेलं. म्हणजे एकदा का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्या गाऊ लागल्या, त्यानंतर त्या नर्तन करू लागल्या, त्यांचे अल्बम येऊ लागले. एवढंच काय, स्वतः अमिताभ बच्चन यांच्यासोबत सुद्धा त्यांचा एक अल्बम आहे. मग सांगा, अमिताभ बच्चन सारख्या माणसाला साईन करून घ्यायला किती खर्च येत असेल, किती रुपये लागले असतील, केवढा मोठा तो खटाटोप होता. म्हणजे तो केवळ स्वतःच्या हौसेपुरता होता. कारण मला एकदा अशा पद्धतीने, कारण लोक म्हणतात त्यांनी प्लास्टिक सर्जरी वगैरे केलेली आहे, अगोदरचे त्यांचे फोटो आणि आत्ताचे त्यांचे फोटो, मग मला हिरोईन सारखं व्हायचंय किंवा मला हिरोईन व्हायचंय, मग मला माझ्या नाही कुठल्या चित्रपटात मला संधी मिळाली तर मी स्वतःचा अल्बम काढीन आणि त्याच्यात अमिताभ बच्चनला अमिताभ बच्चन त्याच्यात असले पाहिजे, ते दिसले पाहिजे, ते हिरोच असले पाहिजे त्यामध्ये. आणि हा अट्टहास, कारण आपण पाहतो आता अमिताभ बच्चनला तसं जर आपण म्हणलं असतं तर एखाद्या व्यक्तीसोबत त्यांनी काम केलं नसतं किंवा एखाद्या अल्बममध्ये काम करायला त्यांनी नकार दिला असता, पण बिचाऱ्याला त्यांनाही वाटलं असं आपल्या मागे लागायची इडी गिडी नसलेलं म्हातारपणी कुठं जेलमध्ये बसा, त्याच्यापेक्षा चला तिथंच जाऊ. आणि त्या अल्बममध्ये त्यांनी काम केलं, त्यांनी होकार दिला. तसा तर तो अल्बम फ्लॉप झाला, तो कुठेच चालला नाही. त्यानंतर परत त्यांचा काही दिवसांपूर्वी पण एक अल्बम आला की काहीतरी आज मैं मूड बना लिया है वगैरे काय गाणं. तर आपल्याकडे तर असं म्हणलं म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नंतर होत गेल्या. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे सत्तेत येणं, ते मुख्यमंत्री होणं आणि इकडून यांचं करिअर सुरू होणं, या दोन्ही गोष्टींचा परस्पर संबंध आहे. कारण आपल्याकडे तर काय म्हणतो आपण, कला प्रत्येकाच्या अंगामध्ये कोणती ना कोणत्या कलागुण असतो. आपल्याकडे तर असं म्हणलं जातं की कला ही झोपडीत जन्मते आणि तीच खरी कला असते. जी झोपडीत जन्म घेते तीच खरी कला असते. आपण जर महाराष्ट्राच्या कलाक्षेत्राचा इतिहास पाहिला तर प्रत्येक कलावंत हा अतिशय गरीब परिस्थितीतून पुढे आलेला आहे. काही काही तर आज सुद्धा अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये जीवन जगत आहेत, पण त्यांना कुठं संधी मिळत नाही. पण यांचं मात्र काय झालं की सगळंच म्हणजे जसा नवरा मुख्यमंत्री झाला तसं सगळंच पुढे पुढे येत गेलं आणि त्या मग गायलाही लागल्या, त्या नाचायलाही लागल्या, त्यांचे अल्बम येऊ लागले. आता एखादा चित्रपट आला तर तोही नवल असू नये. पण मला अजूनही एक गोष्ट प्रामुख्याने जाण म्हणजे सांगायची आहे ती असं की बरेच आता आपण पाहतो ब्राह्मण लोक जे असतात ते सांगतात की तुम्ही टिकली लावली पाहिजे, तुम्ही गळ्यात मंगळसूत्र घातलंच पाहिजे. कारण मागे आपण पाहतो की भिडे गुरुजी बोलले एका पत्र म्हणजे याला रिपोर्टरला की तुझ्या कपाळाला टिकली नाही, तुझ्या गळ्यामध्ये नाही, तर मी तुझ्याशी बोलणार नाही. कारण प्रत्येक स्त्रीनं कपाळावर कुंकू लावलं पाहिजे, प्रत्येक स्त्रीने मंगळसूत्र घातलं पाहिजे. का? कारण प्रत्येक स्त्री हे भारत मातेचं रूप आहे. मग आता यांच्यात भारत माता तुम्हाला दिसत नाही का? पण मग या ठिकाणी मात्र ते लोक कधीच बोलणार नाहीत. कारण मित्रमैत्रिणींनो, ब्राह्मण समाजामध्ये अशी रीत आहे की थोडक्यात म्हणजे मातृसत्ताक पद्धतीच आहे. हम हम जो करे वो कायदा म्हणतात तिथं, म्हणजे हम जो करे वो कायदा, मी जे वागेल तेच तुम्हाला मान्य करावं लागेल. तिथे आपल्यासारखं नाही. म्हणजे महिलांचं वर्चस्व पूर्णपणे त्या कुटुंबावर, त्या सगळ्या व्यक्तींवर असतं. असं काही नाही की आता ह्या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीस यांना माहीत नाहीत की त्या कुठल्या कॉस्ट्यूममध्ये कुठल्या कार्यक्रमात जातात, पण तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस एक शब्दसुद्धा बोलणार नाहीत, कारण त्यांच्यात ते चालतच नाही. मग दुसऱ्यांना मात्र हे लोक नेहमी सल्ले देतात की तुम्ही असं केलं पाहिजे, तुम्ही तसं वागलं पाहिजे, महिलांनी गळ्यात मंगळसूत्र घातलंच पाहिजे, टिकली कपाळावर असलीच पाहिजे. मग दुसऱ्यांना मात्र हे नेहमी ज्ञान देत राहतात, ते स्वतः कधीच काही फॉलो करत नाहीत.
मग विषय राहतो पुन्हा तोच की सुसंस्कृतपणा हा आपल्या वागण्यात, आपल्या बोलण्यात. आता कुणी कसं राहावं, कसं वागावं ह्या ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या आवडीचा आहे. पण तरीसुद्धा तुम्ही जेव्हा एखाद म्हणजे मुख्यमंत्र्यांची पत्नी आहात आणि एखाद्या सार्वजनिक ठिकाणी तुम्ही जाता त्यावेळी मात्र तुम्ही त्या गोष्टीचं भान ठेवा ठेवायलाच पाहिजे. कारण अनेक गोष्टी त्यातून आपले विचार, आपला सुसंस्कृतपणा, आपले संस्कार, आपलं घराणं याविषयी म्हणजे व्यक्त होतं, ते आपोआप लोकांना दिसतं. आता मी स्वतःचं उदाहरण तुम्हाला सांगते. मला बरेच लोक सुरुवातीला म्हणायचे, जेव्हा मी चळवळीमध्ये काम करू लागले तर लोक मला म्हणायचे की तुम्ही तर पुरोगामी चळवळीत काम करता, मग तुम्ही डोक्यावर पदर वगैरे घेऊन असं कसं काय? तर मग पुरोगामी चळवळीत काम करणं, पुरोगामी विचार बाळगणं ही गोष्ट माझ्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. पण त्याच पद्धतीने मी जेव्हा राजे जाधव या घराण्याशी जोडली गेलेली आहे तर डोक्यावर पदर हे माझा तो सन्मान आहे. त्या घराने म्हणजे त्या घराची कुठंतरी अस्मिता जपणं हे मी माझं कर्तव्य समजते. त्यामुळे असं नाही की मला जीन्स घालता येत नाही किंवा मला काही वेगळं करता येत नाही, असं नाही. पण जेव्हा आपण सार्वजनिक जीवनामध्ये वागतो त्यावेळी कुणीही आपल्याकडे बोट दाखवायला नको आणि ही गोष्ट प्रत्येक महिलेने सांभाळली पाहिजे. ठीक आहे, तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये कसेही राहा, कसेही वागा आणि त्यावेळी त्याचा व्हिडिओ बनवून पोस्ट नका करू. फक्त तुम्हाला घरामध्ये जे घालायचं ते घाला, पण जेव्हा तुम्ही सार्वजनिक आयुष्यामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये वावरता तेव्हा मात्र तुम्ही निश्चितच अशाच पद्धतीचा पेहराव घातला पाहिजे की कुणीही त्यावर टीका करू नये, कुणीही त्यावर म्हणजे ट्रोलिंग करू नये. आणि प्रत्येक महिलेचं म्हणजे स्वतःचा पेहराव हे जे आहे ते फक्त अंग झाकण्यापुरतं नाही, तर ते तुमच्यातला म्हणजे तुमच्या वैचारिकता, तुमचे संस्कार, तुमच्या सगळ्या बाबी त्या ठिकाणी व्यक्त होतात. आणि हे प्रत्येक महिलेने, एकट्या दे म्हणजे अमृता देवेंद्र फडणवीसच नाही तर प्रत्येक महिलेने त्याची काळजी घेतली पाहिजे. तर ह्या ज्या काही कमेंट्स आहेत त्याला आलेल्या त्या वाचाव्यात त्यांनी आणि अशा पद्धतीने इथून पुढे तरी त्यांनी ती चूक करू नये. कारण जेव्हा सार्वजनिक आयुष्यात तुम्ही वावरता त्यावेळी तुम्ही योग्य अशा म्हणजे कॉस्ट्यूममध्येच बाहेर पडलं पाहिजे, हाच या ठिकाणी त्यांना सल्ला. तर या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.